मंडळी, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, म्हणजे की तुमचा इंटरेस्ट अजून वाढेल की नेमकं काय असणार आहे पुढे. तर आज आपल्याला भेटले आहेत महाराष्ट्रीयन कस्टमर. तर नमस्कार ताई, कसे आहात?
नमस्कार. मस्त.
मस्त आहे. घाबरू बिलकुल नका. जसं बघा मी एक रिव्ह्यू घेतला होता मॅडमांचा, पुण्याच्या मॅडम होत्या, त्या पण अशाच घाबरत होत्या. तर तुम्ही पण बिलकुल घाबरू नका, समजू नका की समोर कॅमेरा आहे असं, एकदम फ्रँकली बसा. मी तुमची मैत्रीण आहे, तुम्ही माझ्या मैत्रीण आहे, असं आपण गप्पा करणार आहोत. तर सुरुवातीला मला तुमचं नाव सांगा.
शोभा दुर्योधन कापसे.
कापसे. ओके, कुठून आले?
बोईसर.
भोईसर, मुंबई.
मुंबई.
अच्छा, तर मला सांगा तुमच्या म्हणजे तुम्ही गृहिणी आहात की अगोदर गृहिणी?
गृहिणी.
घरीच असतात.
घरी.
तर नेमकं घरी काय करता?
हो.
नेमकं घरी असल्यावर कपड्याचा व्यवसाय करता की नुसतं चूल आणि मुलं सांभाळतात?
हम्म. नाही, मग तेच चुलाने मुलंच करत होतो, पण आता साड्याचं म्हणजे आम्ही दोघी मिळून करतो असं.
अच्छा, हे कोण आहे?
हा, ते माझी मैत्रीण.
अरे वा, मैत्रीण आहेत, मस्त आहे बाकी, एकदम छान.
हा हा, आम्ही दोघी मिळून असं करतो, म्हणजे आपलं घरच्या घरी काय तर करू असं.
घरच्या घरी थोडंफार करतात. बिलकुल बरोबर. मी बऱ्याच महिलांसाठी सुद्धा व्हिडिओ आणते.
हा, असं.
बऱ्याच महिला फ्री बसलेल्या असतात, रिकामं मन सैतानाचं घर.
हा. हम्म.
थोडं काहीतरी आपण कामात गुंतलो ना तर आजूबाजूला हिने काय सांगितलं, तिने काय सांगितलं, त्याच्यापेक्षा वेळ वाया घालण्यापेक्षा कपड्याचा व्यवसाय बेस्ट आहे ना.
हो ना. तेच.
तर दुसरा प्रश्न असा आहे की नेमकं तुम्ही इथे आल्यावर तुम्ही बिझनेस करायचा कसं विचार केला की अजमेरा फॅशन सोबतच जोडून बिझनेस करायचा बुवा असं?
आम्ही पण असं मोबाईलवरूनच बघितलं होतं.
हा हा.
हा, मोबाईलवरून बघत बघत मग चला आपण जाऊ, एकदा भेट देऊ, बघू असं.
भेट देऊया. हा, अच्छा अच्छा. हा.
मग आम्ही आलो, घेतला माल वगैरे नेला, तो गेला चांगला.
चांगला गेला.
हा, असं मग त्याच्यामुळे जरा कॉन्फिडन्स आला की चला बाबा असं काहीतरी करू आपण, होतंय काहीतरी असं.
अच्छा, बरं बरं झालं, चांगला गेला असं कॉन्फिडन्स आला. हा, काहीतरी बिलकुल बिलकुल. बघा, पैसा आला म्हणजे माणसाला जास्त लालच येत असेल ना, येतोय पैसा, मग अजून करा इन्व्हेस्ट, अजून आणा प्रॉडक्ट, मग असं तुमचा इंटरेस्ट वाढेल.
हा, असं. हा हा, मग तेच तर. हा,
तुम्ही जर थोडंफार इन्व्हेस्ट केलं कपड्यामध्ये तर तुमचा सुद्धा इंटरेस्ट वाढेल. आणि नेमकं तुम्ही काय काय घेतलं आता?
आम्ही साड्या म्हणजे साड्याच नेल्या याच्या अगोदर साड्याच नेल्या. आता पहिल्यांदा कुर्तीचा सेट घेतला.
पहिल्यांदा म्हणजे याच्या अगोदर आले तुम्ही?
3-4 वेळेस येऊन गेलो.
3-4 वेळेस येऊन गेले. अरे वा, साड्याच नेल्या होत्या.
हो, साड्याच नेल्या. हा, साड्या.
हा बरोबर आहे. म्हणजे मग तुम्हाला लक्षात आलं ना, 2-3 वेळा आपण बिझनेस मध्ये गुंतल्यानंतर 2-3 वेळा लक्षात येतं कस्टमर काय मागतंय काय नाही मागत आहे.
हम्म. हा, मग तेच तर. हा.
मग सुरुवातीला साड्याच विकल्या, साड्यानंतर मग आता कुर्ते, पहिल्यांदा कुर्ती घेऊन चालली.
हो, साड्याच घेतल्या. आता पहिल्यांदा कुर्ते घेतले.
डिमांड आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या हिशोबाने कुर्तीचं कलेक्शन घेऊन जाताय?
डिमांड आहे तिथे. हा, आहे तिथे.
अच्छा, त्या एरियात डिमांड आहे बुवा.
हा.
बघा, साड्यांसोबत सोबत सुद्धा तुम्ही कुर्त्या सुद्धा ठेवू शकता.
हा, तेच तर.
हा एक महत्वाचा तुमच्यासाठी प्लस पॉईंट मिळाले आहे. तर तुम्ही तुमच्या एरियात सांगू शकता की अजमेरा फॅशन मध्ये जा किंवा तुम्ही व्यवसाय करा, असं सांगू शकतात का तुमच्या?
हो हो.
नक्की सांगणार.
हो, नक्की.
बघा, मी पुढच्या वेळेस आल्यावर तुम्हाला विचारेल.
हो, नक्की. हो, नक्की.
हा बघा मंडळी, मॅडम सांगता आहे त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा इथे यायचंय, व्यवसाय करायचा आहे.
हा.
त्या गृहिणी आहेत आणि तुम्ही त्यांच्या फेसकडे बघून एकदम असं तुम्हाला वाटत असेल की ते एकदम घाबरल्यासारखे आहेत, पण नाही, मी त्यांना सांगितलं एकदम फ्रँकली तुम्ही बोला कॅमेरासोबत. अजून आपल्या मैत्रिणी आपल्याला बघत आहेत की नेमकं व्यवसाय करायचा, घरी बसून करायचा, दुकानातून करा. म्हणजे तुमचं आज घरातून आहे, पुढे दुकान सुद्धा होऊ शकतं, याचा सुद्धा त्यांना म्हणजे विश्वास आहे. कारण त्यांनी स्टार्टिंगला जे आहेत ना फक्त साड्याच भरल्या, नंतर मग त्यांची डिमांड आली की कुर्त्या हव्यात, तर बऱ्याच कस्टमरांना मग त्या हिशोबाने त्यांनी सगळ्या ज्या कुर्त्यांचं कलेक्शन आहे त्यांनी ऍड केलेलं आहे.
हो. हो.
तर thank you ताई, thank you so much.
Thank you.
तुमच्यासोबत बोलून खूप मस्त वाटलं मला. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ बघून तुमच्या थोडंफार लक्षात आलं असेल की व्यवसाय करायचा, नुसतं घरी बसून किंवा 2-4 गोष्टी याला त्याला सांगण्यापेक्षा एक व्यवसाय करा. व्यवसायाचा प्रत्येकाला पैसा हवाय, कोणाला नकोय, प्रत्येकाला हवाय. त्याच हिशोबाने तुम्ही व्यवसाय करा, तो पण कपड्याचा. कपड्याचा व्यवसाय एकदम बेस्ट आहे. म्हणजे की नवनवीन अपडेट, नवनवीन डिझाईन त्याच्यामध्ये येत असतात. म्हणून जसं ताईकडून आपल्याला थोडंसं शिकायला मिळालं, त्यांनी गृहिणीच्या हिशोबाने त्यांनी बिझनेस स्टार्ट केला. चूल आणि मूल मध्ये काहीच नाहीये मंडळी, त्याच्यामुळे तुम्ही पण आपला व्यवसाय कपड्याचा करू शकता. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.